अजितदादा गटात 4 जून नंतर मोठं बंड, सुनील तटकरे आमदारांना घेऊन डायरेक्ट भाजपमध्ये जाणार. येत्या 4 जून रोजी लोकसभेचा निकाल लागल्यावर अजितदादांच्या गटात मोठं बंड होणार आहे. अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे काही आमदारांना घेऊन बंड करणार आहेत, ते भाजपमध्ये जाणार आहेत असा खळबळजनक गौप्यस्फोट शरद पवार गटाच्या युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी केला आहे. मेहबूब शेख यांच्या दाव्यानं एकच खळबळ उडाली आहे. अजितदादा गटाचे अनेक लोक आम्हाला फोन करत असून पक्षात प्रवेश करू इच्छित असल्याचा दावा त्यांनी केला आहे. आमच्या पक्षात ज्यांचं सिल्व्हर ओकवर प्रेम आहे तेच लोक इथे राहिले आहेत. जे इकडे तिकडे पळणारे होते, दुसऱ्यांच्या घरात डोकावणारे होते, ते सगळे निघून गेले. आमच्या पक्षातून कोणी आता फुटणार नाही. सुनील तटकरे ज्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्या पक्षाचे बरेच आमदार 4 जून नंतर दुसरीकडे जाण्याच्या शोधात आहेत. अनेकांचे निरोप आमच्यापर्यंत येत आहेत, त्यांना आमच्या पक्षात यायचं आहे. 4 जून नंतर सुनील तटकरे हे काही आमदारांसोबत डायरेक्ट भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, कारण त्यांना शरद पवार यांच्याकडे एंट्री मिळणार नाही, त्यामुळे तो गोंधळलेल्या अवस्थेत आहे असा दावा मेहबूब शेख यांनी केला आहे.
आमच्या पक्षात ज्यांचं सिल्वर ओकवर शरद पवार साहेबांच्यावर प्रेम आहे तीच लोक आता शिल्लक राहिली. जे इकडं तिकडं पळणार होते, दुसऱ्याच्या घरात डोकवणार होते, ते सगळे लोक निघून गेले. आमच्या पक्षातून आता कोणी फुटणार नाही. तर सुनील तटकरे ज्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्या पक्षातले बरेच आमदार हे 4 जूनच्या नंतर दुसरीकडे जाण्याच्या शोधात आहेत. बऱ्याच लोकांचे निरोप आता आमच्या पक्षाकडे यायला लागलेत आणि 4 जूनच्या नंतर सुनील तटकरे हे देखील भाजपामध्ये काही आमदारांच्या सोबत डायरेक्ट भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार आहेत, कारण त्यांना शरद पवार साहेबांच्याकडे एंट्री मिळणार नाही. म्हणून आता ते गोंधळलेल्या अवस्थेत सुनील तटकरे आहेत. म्हणून आता आपला पक्ष वाचवायचा आहे किंवा आपल्या पक्षातले आमदार हे शरद पवार साहेबांकडे जाऊ नये, त्यांना आपल्याला भारतीय जनता पार्टीत घेऊन जायचंय, म्हणून ते असे काहीतरी वक्तव्य करून गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न आणि स्वतःच्या पक्षाला सावरायचा केविलवाणा प्रयत्न करतायत. त्यांच्या मीटिंगमध्ये देखील ते दिसून आलं. गरवारे क्लबच्या मीटिंगची जर भाषणं बघितली तर पूर्ण पराभूत मानसिकतेत अजित पवारांचा गट हा गेलेला आहे आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून सुनील तटकरे देखील आता अजित पवारांची नैया ही बुडायला लागली, म्हणून ते आता भारतीय जनता पार्टीच्या नौकेत लवकरच सवार होणार आहेत.
Bureau report, SBN Marathi.